प्रबोधन करणारे सायकलस्वार, मल्लखांब आणि जिम्नॅस्टिक प्रात्यक्षिकं, ड्रम, झेंडे वादन तसंच एरियल कसरती, महिला बाईक रॅली, प्रबोधन करणारी चित्ररथांचा सहभाग हे यंदाच्या स्वागत यात्रेचं वैशिष्ट्य आहे. यंदा राज्याभिषेक समारोह संस्थेच्या वतीने संभाजी महाराज बलिदान दिनानिमित्त चित्ररथ, आम्ही सायकलप्रेमी फाउंडेशन या संस्थेचे पारंपरिक वेशभूषेतील शेकडो सायकलस्वार, 300हून अधिक महिलांची बाईक रॅली असं या सगळ्याचं वैशिष्ट्य असणार असल्याचं कोपनेश्वर सांस्कृतिक न्यासच्या कार्यवाह डॉक्टर अश्विनी बापट यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. संस्कृतीचा महाकुंभ आपले ठाणे आपली स्वागतयात्रा या संकल्पनेअंतर्गत यावर्षी विविध सांस्कृतिक, वैचारिक तसंच धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं असल्याची माहिती या निमित्ताने देण्यात आली आहे.
सगळेजण आपल्याबरोबर येतात आणि ते सगळे आपलेच आहेत. त्यामुळे यंदाचं हे भिक्खू समाजाने आपल्या सह असणं, ते आपलेच आहेत, पण प्रत्यक्ष यात्रेमध्ये ते यंदा आपल्याबरोबर सहभागी होत आहेत, ही सगळ्यांसाठीच अभिमानाची गोष्ट आहे. आणि नातं दृढ करणं, शेवटी संस्कृती टिकवणं म्हणजे एकमेकांच्या बरोबर सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये खेळीमेळीत पुढे जाणं, हाच हा या सगळ्यामागचा हेतू आणि भाव आहे.
तसंच मगाशी आपण बौद्ध धर्माचा उल्लेख ऐकला, तर आत्ताच आपण पाहिलं असेल महाकुंभचा बौद्ध भंते हे महाकुंभ जाऊन आले होते आणि त्यांनी पण तिथे महाकुंभचा आनंद घेतला किंवा त्या अनुभूती घेतली असं आपण म्हणूया. तर तशीच अनुभूती आपल्याला त्यांच्या या सहभागामुळे मिळेल असा मला विश्वास आहे.
<clears throat> आपण ह्यावर्षी युवकांचाही याच्यामध्ये सहभाग व्हावा म्हणून महाविद्यालयांमध्ये आपण वर्षभर किंवा डिसेंबरपासून काही ना काहीतरी कार्यक्रम करून अशा प्रकारच्या एका सांस्कृतिक मेळाव्यामध्ये की जिथे समाजातल्या सर्व स्तरांमधून लोकांनी यावं या दृष्टीने युवकांचं संमेलन, युवकांच्या सहभागाचीही आपण प्रयत्न करणार आहोत. आणि मला वाटतं की यात्रा ही चिर असावी आणि ती वर्षानुवर्ष पुढे चालत राहावी, त्या दृष्टीने आजच्या युवकांनी याच्यामध्ये सामील होतील अशी आम्हाला अपेक्षा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.